हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज आपण Punam's kitchen मध्ये बघणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल अशी पनीर भुर्जी रेसिपी. तर ही पनीर भुर्जी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर पनीर भुर्जी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण दोन पळी तेल मी इथे वापरलेलं आहे. आता तेल टाकून झाल्यानंतर लगेचच मी इथे टाकून घेतलेलं आहे तूप. तर मी इथे दोन चमचे तूप वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आता तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला जिरं. तर जिरं व्यवस्थित असं फुलू द्यायचं आणि नंतर टाकून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. तर साधारण दोन ते तीन कांदे मी अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. तर हा कांदा छान ब्राऊन कलर होईस्तोवर परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा व्यवस्थित असा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये टाकून घेतलेला आहे टोमॅटो. तर मी इथे मोठं टोमॅटो वापरलेला आहे एक. टोमॅटो व्यवस्थित असं शिजल्यानंतर लगेचच यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर मी इथे दोन चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. आता हे बेसन पीठ व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घ्यायचं, जेणेकरून याचा कच्चेपणा दूर होईल आणि भाजीला खूप छान स्ट्रेक्चर येईल. तर बेसन पीठ व्यवस्थित असं परतल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला लाल तिखट, पाव चमचा हळद, गरम मसाला एक चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. आता हे पूर्ण मसाले या तेलामध्ये परतवून घ्यायचे, जेणेकरून याचा कच्चेपणा दूर होईल. तर हे मसाले व्यवस्थित असे परतवून घेतल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर इथे गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून भाजीची चव छान येईल. तर हे व्यवस्थित असे मसाले मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला आता कसुरी मेथी, जेणेकरून भाजीला खूप छान टेस्ट येईल. तर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरच्या. परतवून घ्यायचं आहे पूर्ण मसाले. आता चवीनुसार मीठ परत मिक्स करून घ्यायचं.
आता हे पूर्ण ग्रेव्ही जी आहे आपण शिजवून घेणार आहोत साधारण पाच मिनिट झाकण ठेवून. तर आता तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही व्यवस्थित असं शिजल्या गेलेली आहे आणि स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता खूप छान आलेला आहे. आता गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता हे पूर्ण ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला खिसून घेतलेलं पनीर. तर हे पूर्ण पनीर अशा पद्धतीनं टाकायचं जेणेकरून एका ठिकाणीही लागणार नाही. तर अगदी हलक्या हातानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण खिसलेलं पनीर इथे वापरलेलं आहे पनीर भुर्जी बनवण्यासाठी. आता फ्रेश अशी कोथिंबीर अगदी दोन एक मिनिट आपण हे व्यवस्थित असं गॅसवर गरम करून घेणार आहोत. आपल्याला जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही. तर इथे आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता रंग खूप सुरेख आलेला आहे आणि भाजीचं स्ट्रक्चर बघू शकता अगदी हॉटेल स्टाईल आलेला आहे. तर इथे आपण सर्व करून घेणार आहोत. तर इथे मस्तपैकी आपली पनीर भुर्जी रेसिपी तयार झालेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल अशी पनीर भुर्जी रेसिपी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता वरून थोडंसं मस्तपैकी खिसून घेतलेलं पनीर आणि फ्रेश अशी कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा घालू शकता वरून. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.